शासकीय कार्यालयात खाजगी कामगाराचे काय काम? मनोज अभंगे यांचा भूमी अभिलेख अधीक्षकांना सवाल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना सदर चौकशीसाठी निवेदन. भूमी अभिलेख कार्यालयात खाजगी व्यक्ती कामास ठेवून जनतेची आर्थिक लूट केली जात असल्याचा ठपका ठेवत महाराष्ट्र नवनिर्माण सेना लातूर यांच्या वतीने आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यात आले आहे. खाजगी व्यक्तीची नेमकी गरज काय? जर ते शासकीय काम करत असतील तर त्यांच्या वेतनाची तरतूद कोण करणार? की शासकीय कामात चुकीचा मार्ग अवलंबण्यासाठी या खाजगी व्यक्तींची गरज आहे, असा प्रश्न या निवेदनात उपस्थित करण्यात आला आहे. काय प्रकार आहे? आपण आता जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे.
आज जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही एक निवेदन देण्यात आलेलं आहे की लातूर शहरामध्ये भूमी अभिलेख कार्यालयामध्ये वारंवार जनतेच्या तक्रारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे येत असतात आणि या तक्रारी अशा येतात की बुवा जनतेची लूट होत आहे, आमची वेळेवर कामं होत नाहीत, अशा पद्धतीची आमच्याकडे तक्रारी आली आणि आम्ही स्वतः कार्यालयाकडे जातीनं दखल देऊन ते कार्यालयामध्ये सतत वेळोवेळी जाऊन तपासणी केल्यानंतर आमच्या निदर्शनात आलं किंवा ह्या कार्यालयामध्ये खाजगी व्यक्ती ठेवून शासकीय काम करत आहे असं निदर्शनात आलं आमच्या. आणि ज्यावेळेस आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना सोबत घेऊन त्या माननीय घुगे मुख्य सहाय्यक यांना जाऊन जॉब विचारला व अधिकाऱ्यांनी, चव्हाण साहेब म्हणून मुख्य अधिकारी आहेत त्यांच्या इथे, त्यांनी विचारला की वा वा ही व्यक्ती कोण ठेवला आहे, तर ती म्हणले मीच व्यक्ती ठेवलेला आहे, खाजगी व्यक्ती आहे, मीच ठेवलेला आहे. स्वतः त्यांनी कबूल केलेला आहे वा खाजगी व्यक्ती ठेवलेला आहे. तर ती म्हणली की मग आम्ही मला विचारल्यानंतर मला म्हणते की बा मी एकट्यानंच नाही ठेवला, तर सर्व अधिकाऱ्यांनी ही खाजगी व्यक्ती ठेवलेली आहे. आणि मग ही खाजगी व्यक्ती कशासाठी ठेवली आहे, तर सामान्य जनतेची लूट करण्यासाठी ठेवलेली आहे. सामान्य लोकांना वेठीस धरून त्यांच्याशी अरे तुरीची भाषा करून आणि त्यांची जनतेकडून लूट करून घेण्यात ही व्यक्ती ठेवण्यात आलेली आहेत. आणि या संदर्भात आम्ही त्या संदर्भामध्ये काय म्हणते त्याला सुनावणी ठेवण्यात आली आहे. मुख्य अधिकाऱ्यांना विचारलं बुवा ह्याच्यावर तुम्ही काय काय कारवाई करणार, तर कारवाई ते म्हणले त्यांनी आम्ही सुनावणी ठेवू. सुनावणीमध्ये आम्हाला असं उडवाउडीची उत्तरं दिलेली आहेत, त्यांनी समाधानकारक आमच्यासोबत सुनावणी घेण्यात आले नाही. त्यासाठी आम्ही व्हिडिओ पुरावे दिले, मेमरी कार्ड दिला त्यांना, तरी त्याच्यावर समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही आज हा पुराव्यासहित त्यांना आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. आज
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.